मंडळी, राज्यात आज लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातलं मतदान पार पडलं. चौथ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड येथे आज मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली. त्यातला shirur loksabha मतदारसंघ हा पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. इथे थेटपणे sharad pawar गट आणि ajit pawar गट आमने सामने होते. त्यामुळेच इथली लढाई खरं तर अतिशय चुरशीची होती. मतदारसंघ पुनर्रचनेनंतर दोन हजार नऊ मध्ये या मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच निवडणूक झाली होती. शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील हे त्यावेळी इथून निवडून आले होते. दोन हजार चौदा मध्ये देखील तेच खासदार होते. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर मात्र या मतदारसंघाला अमोल कोल्हेंच्या रूपानं नवा खासदार मिळाला. आता दोन हजार चोवीस मध्येही या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे अशीच लढत झाली. फक्त आढळराव पाटील यावेळी शिवसेनेमधून नाही तर राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाकडून उभे होते. म्हणूनच मतदान पार पडल्यानंतर जनतेनं नेमका कोणाच्या बाजूने कौल दिलाय, अमोल कोल्हे की शिवाजीराव आढळराव पाटील, शिरूरमध्ये नेमकं कोण हरतंय कोण जिंकतंय हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. मंडळी, shirur loksabha मतदारसंघात राष्ट्रवादीच्या ajit pawar गटानं शिंदे गटातून आलेल्या शिवाजीराव आढळराव पाटलांना उमेदवारी दिली, तर महाविकास आघाडीकडून अमोल कोल्हे यांनी ही निवडणूक लढवली आहे. यावेळी या दोघांमध्ये अत्यंत तगडी लढत झाली. दोघांनाही निवडून आणण्यासाठी दोन्ही पक्षांकडून जोरदार प्रयत्न झाले. एकूणच्या मतदारसंघामध्ये आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे असा सामना होणार असला तरी खरी लढत ही ajit pawar आणि sharad pawar यांच्यामध्येच झाली असं म्हणता येईल. कारण बऱ्यापैकी ajit pawar आणि sharad pawar यांच्याच इथे सभा झालेल्या बघायला मिळाल्या. त्यातल्या त्यात sharad pawar यांनी ते पाच सभा घेतल्या, त्यामुळे फाईट तर तगडी होणार होती हे नक्की. बाकी शिरूरमध्ये मोठ्या उत्साहाने मतदान झालं. सायंकाळी पाच वाजेपर्यंत इथं त्रेचाळीस टक्क्याच्या आसपास मतदान झालं आणि सायंकाळी सहा वाजेपर्यंत इथं पन्नास टक्क्यांच्या आसपास मतदान होण्याची शक्यता आहे. तर बघा मंडळी, अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव हे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सगळ्यात पहिल्यांदा आमने सामने आले होते. त्यावेळी अमोल कोल्हे यांनी खरं तर त्यांच्या सुप्रसिद्ध स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेच्या प्रभावामुळे बाजी मारली होती. पण आता मागच्या पाच वर्षात shirur loksabha मतदारसंघ आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील अनेक गणितं बदलली आहेत. गेल्या वेळी शिवसेनेकडून लढलेले शिवाजीराव आढळराव यावेळी शिंदे गटातून ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पोहोचले आहेत, तर अमोल कोल्हे sharad pawar गटात आहेत. सद्यस्थितीत शिरूरमधील कागदावरील समीकरणं ही शिवाजीराव आढळराव यांच्या बाजूने आहेत, मात्र येथील राजकीय वातावरण मात्र काहीशा प्रमाणात अमोल कोल्हेंच्या बाजूने झुकते असं बोललं जात आहे. आता खरं तर त्याची कारणंही तशीच आहेत. त्यातलं मुख्य कारण म्हणजे तर कागदावर काही नेते शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या बाजूने दिसत असले तरी प्रत्यक्षात मात्र त्यांनी आढळरावांच्या बाजूने स्ट्रॉंग प्रचार केलेला दिसत नाही. त्यामुळे याचा परिणाम नक्कीच आजच्या या मतदानामध्ये दिसून येईल असं बोललं जात आहे. मागच्या पाच वर्षात अमोल कोल्हे यांनी संसदेत आपल्या प्रभावी भाषणांच्या माध्यमातून जनतेचे अनेक प्रश्न मांडले अशी एका बाजूला त्यांची प्रतिमा असली तरी मतदारसंघात मात्र त्यांचा तितकासा संपर्क राहिला नसल्याचा त्यांच्यावर यावेळी आरोप होतोय. तर दुसऱ्या बाजूला शिवाजीराव आढळराव यांनी मात्र मतदारसंघात आपला जनसंपर्क तगडा ठेवल्याचं दिसून आलं होतं. आढळराव पाटलांनी अलीकडे भेटीगाठी आणि बैठकांचा धडाका लावला होता. जनता दरबारच्या माध्यमातून ते लोकांना भेटतच होते. अर्थात मतदानावेळी ही गोष्ट त्यांच्या पथ्यावर पडते असं बोललं जात आहे. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे मतदारसंघातला अंतर्प्रवाह मात्र यावेळी आढळराव यांना मारक ठरणार असं बोललं जात आहे. ajit pawar गटाचे आमदार दिलीपराव वळसे पाटील, आमदार दिलीपराव मोहिते पाटील आणि आमदार चेतन तुपे यांनी आढळराव यांच्या प्रचारात तितक्या उत्साहानं सहभाग घेतला नसल्याचं चित्र आहे. अगदी शेवटच्या टप्प्यात यातल्या काहींनी प्रचारात सहभाग घेतल्याचं दिसून आलं. याचबरोबर या नेत्यांची अंतर्गत भूमिका देखील संशयास्पद होती असं मतदाना दिवशी दिसून आल्याच्या चर्चा आहेत. आणि हे जर खरं असेल तर यामुळे आढळराव पिछाडीवर जाऊ शकतात असं बोललं जातंय. पण एकूणच बघायला गेलं तर गेल्या पाच वर्षांमध्ये अमोल कोल्हे यांनी संसदेत प्रभावी कामगिरी केली आहे. लोकसभेतील उपस्थितीपासून ते प्रश्न विचारापर्यंत अमोल कोल्हे यांनी एक खासदार म्हणून आपल्यातील चमक दाखवून दिली आहे. अमोल कोल्हे यांना तीन वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला आहे. त्यामुळे अवघ्या पाच वर्षांच्या काळात अमोल कोल्हे हे एक अभ्यासू नेते म्हणून उदयाला आले आहेत. त्यातही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अमोल कोल्हे यांनी शरद पवारांसोबत राहणंच पसंत केलं. त्यातही ajit pawar यांनी स्वतः त्यांना आपल्या गटात घेण्याची ऑफर दिल्याची चर्चा होती. मात्र अमोल कोल्हे यांनी शरद पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे गेल्या काही काळात अमोल कोल्हे यांची ओळख शरद पवारांच्या जवळचा नेता म्हणून निर्माण झाली होती. अमोल कोल्हे यांनी चाणाक्षपणे या सगळ्या गोष्टींचा भावनिक राजकारणासाठी पुरेपूर वापर केलेला दिसतोय. प्रचार सभांमधून देखील त्यांनी सहानुभूतीचीच लाईन बोल्ड केल्याचं दिसून आलं. या व्यतिरिक्त प्रचार सभांमधून त्यांनी आढळराव पाटील यांच्यावर आरोपांच्या फैरी देखील झाडल्या. sharad pawar यांनी स्वतः अमोल कोल्हे यांच्यासाठी ते पाच सभा घेतल्या. स्वतः युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची देखील इथे एक सभा पार पडली. त्यामुळे काँग्रेस आणि ठाकरे गट यांची एकत्रित ताकद कोल्हे यांच्या बाजूने दिसून आली. शहरी भागात कोल्हे यांची ताकद असली तरी महेश लांडगे आणि चेतन तुपे यांनी वातावरण पलटवल्याच्या देखील चर्चा आहे. त्यामुळे ऐनवेळी इथलं मतदान निर्णायक ठरणार आहे. आता अमोल कोल्हे यांच्या बाजूने या सगळ्या गोष्टी दिसत असल्या तरी शिरूरच्या राजकारणात शिवाजीराव आढळराव पाटील यांनी स्वतःची अशी ताकद निर्माण केलेली दिसून आली. अमोल कोल्हे हे संसदेत आणि मीडियाशी बोलताना उजवे ठरत असले तरी शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याकडे अनेक वर्षांचा अनुभव आणि दांडग्या जनसंपर्काची ताकद आहे. त्यांना शिरूरच्या मतदारांची नस ना नस माहिती आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत शिवाजीराव आढळराव पाटील यांनी सुद्धा शिरूर मतदारसंघात अंतिम टप्प्यात बाजी पलटवण्याचा प्रयत्न केला आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे निवडणूक हरून सुद्धा गेले पाच वर्ष त्यांनी जनता दरबाराच्या माध्यमातून जनतेशी कनेक्ट ठेवलाय.
त्याचबरोबर नितीन गडकरी, devendra fadnavis आणि ajit pawar यांनी इथे आढळराव यांच्यासाठी सभा घेतल्या. नारायणगावच्या सभेत स्वतः आढळरावांनी पावसात भिजत भाषणही केलं. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा मतदानावर मोठ्या प्रमाणावर प्रभाव दिसेल असं बोललं जात आहे. एकूणच sharad pawar आंबद्दल सहानुभूती, आरोप प्रत्यारोप, विकास या सगळ्या मुद्द्यांभोवती इथली निवडणूक पार पडली. खरं तर कोणा एकाच्या बाजूने इथली हवा दिसत नाही. ऐनवेळी बराच घडामोडी घडल्यानं इथे दोघांनाही समसमान संधी आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? मतदानानंतर जनतेनं नेमका कोणाच्या बाजूने कौल दिलाय? अमोल कोल्हे की शिवाजीराव आढळराव पाटील? शिरूरचं मैदान नक्की कोणी मारलंय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.